आणि मित्रांनो, मगाशी आपल्याला सकाळची लवकर मित्रांनो, आज आपल्याला ना हे बघ कमीत कमी 10 ते 15 किलो तर मित्रांनो पाकाड आलं. हे बघा, अगदी जिवंत आहे मित्रांनो, एकदम कडक साईजचं. 10 ते 15 मित्रांनो किलोचं पाकट आहे. आणि ह्या साईडला शेवंडी आहे. शेवंडीची साईज बघा मित्रांनो कसली आहे ती, खतरनाक साईज आहे मित्रांनो, खतरनाक अशी साईज आहे. तुम्हाला नंतर मी दाखवतो घरी गेल्यानंतर. आणि हे पाकट मित्रांनो, आणि समोर दिसते ना ते म्हणजे जयची होडी आहे, <clears throat> ते देखील जाली पलवतात. आणि समोर होड्या, आणि समोर दिसते मित्रांनो पावटा. ते गेल्यानंतर हा समोर दिसते तो. हा, ते कसल्या वर येत.
वर कुठे काय करते?
कय
ये समोर नको. हा?
कय फुटते?
हा, किती?
ही ही आडवी नको करू.
नाही, काय नाही. जाऊ चल. तेरा वर कुठे जाम.
कंचे?
आव या शिंद्याच्या समोर त्यांचे तिथे. आव चल. मस्त. वरी तरी गाठे.
हा मित्रांनो, जाम हिसका आहे बघा कसला मोठा.
वरी बाबा आहे.
हा तो दे कसला खाद्या रेला त्यान हिसक्यान.
चला आपण
चाललो घरी.